महापालिकेकडून 8 जुलै 2024 पासून वसंत व्याख्यानमालेचे आयोजन, उपायुक्त शिल्पा दरेकर यांची माहिती. सांगली मिरज कुपवाड महापालिकेकडून 8 ते 10 जुलै 2024 या कालावधीमध्ये वसंत व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे वसंत व्याख्यानमालेचे हे 29वे वर्ष असल्याची माहिती मनपा उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी दिली. 8 ते 10 जुलै 2024 या 3 दिवसाच्या कालावधीत सदरची व्याख्यानमाला सुरू राहणार असून 8 जुलै 2024 रोजी आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या हस्ते या वसंत व्याख्यानमालेचे उद्घाटन होणार आहे. उद्घाटन कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे, रविकांत अडसूळ, उपायुक्त संजीव ओहोळ, उपायुक्त वैभव साबळे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन सत्रानंतर लक्ष्मण माने यांचे माझ्या आयुष्याची चित्तरकथा या व्याख्यानाचे पहिले पुष्प गुंफले जाणार आहे. तर 9 जुलै 2024 रोजी तासगाव येथील बाबूराव गुरव यांचे मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी साने गुरुजी या विषयावर व्याख्यान होणार आहे. तर 10 जुलै रोजी किर्लोस्करवाडी येथील दत्तात्रय मानगुडे यांचे ग्रामीण कथाकथन होऊन या व्याख्यानमालेचा समारोप होणार आहे. या 3 दिवसीय वसंत व्याख्यानमालेचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहनही उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी केले आहे.
नमस्कार, मी शिल्पा दरेकर, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. महानगरपालिकेच्या वतीने दरवर्षी वसंत व्याख्यानमाला घेण्यात येते आणि यावर्षीसुद्धा आपल्या व्याख्यानमालेचं 29वं वर्ष आहे आणि या निमित्ताने 8 जुलै ते 10 जुलै या कालावधीमध्ये आपण वसंत व्याख्यानमालेचे आयोजन केलेले आहे. श्री श्री सखी महिला मंडळ हॉल, हनुमान हॉटेलच्या समोर, विश्रामबाग, सांगली हे कार्यक्रमाचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी 8 जुलैला या व्याख्यानमालेचा शुभारंभ होत आहे. यासाठी आपल्याकडे प्रसिद्ध लेखक लक्ष्मण माने सर त्याचं सुरुवात करणार आहेत आणि या व्याख्यानमालेचं उद्घाटन महापालिकेचे प्रशासक श्री शुभम गुप्ता सर यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर 9 तारखेला आपल्याकडे साने गुरुजींचे विषयी माहितीपर असे श्री बाबूराव गुरव सर यांचं व्याख्यान आहे आणि 10 तारखेला किर्लोस्करवाडीचे श्री मानगुडे सर यांचं ग्रामीण कथाकथन या विषयावर व्याख्यान असणार आहे. तर महापालिकेच्या वतीने सांगली मिरज शहरात कुपवाड या शहरातील सर्व नागरिक बंधू भगिनींना मी आवाहन करते आणि नम्र विनंती करते की त्यांनी या व्याख्यानमालेचा आस्वाद घेण्याकरता स्त्री सखी महिला मंडळ विश्रामबाग या ठिकाणी त्यांचा जो हॉल आहे तिथे आपण उपस्थित राहावं आणि या व्याख्यानमालेच्या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद द्यावा. नमस्कार.